amravati ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने शिरजगाव तसेच माहुली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 2 ठिकाणी छापा टाकून लाखोंचा गुटखा माल जप्त केलाय. यासोबतच सुगंधित तंबाखूचा मालही जप्त करून धडक कारवाई करण्यात आली आहे.
amravati शहरासह ग्रामीण भागात सुद्धा पोलिसांनी गुटखा मालावर मोठ्या प्रमाणात छापेमारीला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. 24 सप्टेंबरला amravati ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने माहुली तसेच शिरजगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 2 ठिकाणी छापा टाकून लाखोंचा गुटखा जप्त केलाय. यात करजगाव येथील विनायक अशोकराव काळे यांच्या दुकानातनं गुटखा, विमल, पानपराग असा सुगंधित तंबाखूचा 2,06,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिरजगाव पोलिसांनी काळे यांच्या विरोधात कलम 123, 223 ब, 274, 275 अंतर्गत गुन्हे दाखल केले. तर दुसरीकडे माहुली पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या अब्दुल रऊफ मोहम्मद युनुस यांच्या गोडाऊनमध्ये छापा टाकून 1,12,480 रुपयांचा गुटखा माल जप्त केलाय. आरोपींविरुद्ध माहुली पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत आहे. ही धडक कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात माहुली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन वाघ, शिरजगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र गवई सोबतच ग्रामीण गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, पोलीस कर्मचारी युवराज मानमोठे, पंकज फाटे, रवींद्र वराडे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे, बळवंत दाभणे, रवींद्र बावणे, भूषण पीठे, प्रशांत राजस यांनी केली आहे.